बदलापूरच्या घटनेनंतर महाविकास आघाडीनं चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती, पण कोर्टाच्या निर्णयानंतर हा बंद आता मागे घेण्यात आलेला आहे. तसंच राज्यातल्या एक कोटी लाडक्या बहिणी अद्यापही रकमेच्या प्रतीक्षेत आहेत. ऑस्ट्रेलियातल्या कर्मचाऱ्यांना आता ऑफिसच्या कामातनं मुक्ती मिळणार आहे. या बातम्यांसह दिनेश कार्तिकनं महेंद्रसिंग धोनीची माफी मागितली आहे, तर शबाना आझमीमुळं आपल्या वैवाहिक आयुष्यावर परिणाम झाला का हे सांगितलंय जावेद अख्तर यांच्या माजी पत्नीनं. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चोवीस ऑगस्ट, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महाराष्ट्र बंद बाबतची. बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर महाविकास आघाडीकडनं चोवीस ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. पण या विरोधात वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई हायकोर्टात धाव घेतली आणि त्यांच्या याचिकेवर सुनावणी करताना हायकोर्टानं हा बंद बेकायदा असल्याचं सांगत बंद पुकारणाऱ्यांवर कारवाईचे आदेश सरकारला दिले आहेत. कोर्टाच्या या निर्णयानंतर सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी संविधानाचा आदर ठेवत उद्याचा बंद मागे घ्यावा असं आवाहन केलं. त्यानंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले पत्रकारांना बाईट देताना तर शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद बोलावून चोवीस तारखेचा महाराष्ट्र बंद मागे घेत असल्याचं जाहीर केलं. पण यापैकी ठाकरेंनी हायकोर्टाच्या निर्णयावर नाराजगी देखील व्यक्त केली आहे. उद्याच बंद असल्यानं तातडीनं हायकोर्टाच्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात जाऊन उपयोग होणार नाही असं म्हटलं. राज्यात सध्या घडत असलेल्या महिला आणि बालकांवरच्या अत्याचारांच्या घटनांना जबाबदार कोण आहे असा सवाल करत हायकोर्ट या घटनांची जबाबदारी घेणार आहे का, तसंच ज्यांनी या बंदाविरोधात याचिका दाखल केली ते याची जबाबदारी घेणार आहेत का असा सवाल सुद्धा त्यांनी केलाय. लोकांच्या मनात उद्विग्नतेला वाट मिळावी यासाठी हा बंद पुकारण्यात आला होता असंही ठाकरेंनी पत्रकार परिषदेत आपली भूमिका स्पष्ट करताना सांगितलं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे योजनेचे पैसे न मिळालेल्या लाडक्या बहिणींबाबतची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आतापर्यंत दोन कोटी सात लाख महिलांनी अर्ज केले आहेत. त्यापैकी एक कोटी दहा लाख महिलांना प्रत्येकी तीन हजार रुपये मिळालेले आहेत आणि अजूनही सत्त्याण्णव लाख महिला या रकमेच्या प्रतीक्षेत आहेत. या योजनेसाठी सर्वाधिक पंधरा लाख अर्ज हे पुणे जिल्ह्यातले असून त्यानंतर नाशिक, मग नगर, ठाणे, सोलापूर या जिल्ह्यातून सुद्धा सर्वाधिक अर्ज आले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं सगळ्यात कमी म्हणजेच पंच्याऐंशी हजार महिलांनीच योजनेसाठी अर्ज केले आहेत.
विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातल्या बहुतेक घरांपर्यंत महायुती सरकारचा प्रचार व्हावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. राज्य सरकारच्या योजनांसाठी आता पन्नास हजार योजना दूत नेमले जात आहेत. त्यासाठी त्यांना दरमहा दहा हजार रुपयांचं मानधन सुद्धा दिलं जाणार आहे. दुसरीकडे राज्यातल्या बहुतेक जिल्ह्यांमध्ये वचनपूर्तीचे मेळावे सुद्धा घेतले जात आहेत. विधानसभेची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी किमान पंधरा ते वीस जिल्ह्यांमध्ये महामेळावे घेण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत ही एकतीस ऑगस्ट पर्यंत आहे, पण ती मुदत आणखी पंधरा दिवसांनीही वाढू शकते. राज्यातली एकही महिला योजनेपासून वंचित राहणार नाही अशी खबरदारी घेतली जात असल्याचं सरकारनं म्हटलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे राईट टू डिस्कनेक्ट बाबतची. ऑफिसमध्ये पूर्ण वेळ काम करून घरी आल्यानंतर कार्यालयाशी संपर्क न ठेवणं अथवा वरिष्ठांच्या कोणत्याही दूरध्वनीला किंवा ईमेलला उत्तर न देण्याचा अधिकार ऑस्ट्रेलियातल्या नोकरदार व्यक्तींना मिळणार आहे. कारण इथं आता सोमवारपासनं खाजगीपणाचा अधिकार अर्थात राईट टू डिस्कनेक्ट हा कायदा लागू होणार आहे. कामाशी संबंधित मानसिक आरोग्याच्या समस्या सोडवण्यासाठी हा नवीन कायदा आणण्यात आलेला आहे. हा कायदा यंदा फेब्रुवारीमध्ये ऑस्ट्रेलियाच्या संसदेत मंजूर करण्यात आला होता. दोन हजार नऊ मधल्या या कायद्यात सुधारणा करण्यात आलेली आहे आणि कामाच्या वेळेनंतर वरिष्ठांकडनं आलेले निरोप किंवा दूरध्वनी किंवा मेल वाचण्यास किंवा त्यांना उत्तर देण्यास नकार देणाऱ्या कर्मचाऱ्यांना या कायद्याचं संरक्षण मिळणार आहे. यासंबंधीचं विधेयक संसदेत मंजूर झाल्यानंतर मालक वर्गाकडनं त्याला विरोध करण्यात येतोय. हा कायदा घाईनं केला असून सदोष असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी हा कायदा तयार करण्यात आलेला आहे, पण काही अपरिहार्य कारणांसाठी कर्मचाऱ्यांचा हा हक्क नाकारला जाऊ शकतो अशी तरतूद सुद्धा यात करण्यात आलेली आहे. यात कर्मचाऱ्यांच्या कामाचं स्वरूप, संपर्क साधण्याचं कारण आणि तो कोणत्या माध्यमातून केला जातोय या गोष्टी तपासण्यात येतील. पॉडकास्टची चौथी बातमी आहे शेख हसीना यांच्या पासपोर्ट रद्द झाल्याबद्दलची. बांगलादेशमधल्या हंगामी सरकारनं देश सोडून पळून गेलेल्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांचा राजनैतिक पासपोर्ट सुद्धा रद्द केलाय. त्याचबरोबर त्यांच्या तत्कालीन मंत्रिमंडळातल्या सर्व सदस्यांचा व कुटुंबियांचा सुद्धा राजनैतिक पासपोर्ट रद्द करण्यात आलेला आहे. या सर्वांना सामान्य पासपोर्ट मिळू शकतो, मात्र त्यांनी तसा अर्ज करणं आवश्यक असून किमान दोन तपास संस्थांनी त्यांच्याबाबत सकारात्मक अहवाल देणं आवश्यक आहे. पण यामुळे हसीना यांना पुन्हा बांगलादेशात पाठवण्याचं बंधन भारतावर असू शकतं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे केरळच्या सफाई कामगार महिलेच्या संघर्षगाथेची.
कचरा उचलणाऱ्यांचं आयुष्य खडतर असतं. बालपणापासूनच ते कुटुंबाची जबाबदारी सांभाळताना अनेक संघर्षातनं जात असतात. घरोघरी जाऊन कचरा गोळा करताना वेळोवेळी आलेले अनुभव आणि मान अपमान कागदावर उतरवण्याचं सामर्थ्य सर्वांमध्ये असतंच असं नाहीये. परंतु चेंगल चुलासारख्या झोपडपट्टीत राहणाऱ्या आणि हरितकर्मा सेनेसाठी काम करणाऱ्या एस धनुजा कुमारी यांनी लिहिलेली संघर्षगाथा ही प्रेरणादायी ठरली आहे. विशेष म्हणजे कन्नूर विद्यापीठात बी एच्या विद्यार्थ्यांसाठी आणि कालिकतच्या विद्यापीठात एम एच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांची ही संघर्षगाथा अभ्यासक्रमाचा भाग बनली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटपटू दिनेश कार्तिकनं माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनीची माफी मागितल्याबद्दलची. भारताचा माजी यष्टीरक्षक फलंदाज दिनेश कार्तिक यानं काही दिवसांपूर्वी भारताच्या सर्व फॉर्मॅटमधल्या क्रिकेटच्या सर्वोत्तम अकरा खेळाडूंची टीम जाहीर केली होती. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांच्या टीममध्ये भारताचे वर्ल्ड कप विजेते कर्णधार कपिल देव व महेंद्रसिंग धोनी यांची नावं नव्हतीच. धोनीला संघातनं वगळणाऱ्या कार्तिकला चाहत्यांच्या रोषाचा सामना करावा लागला होता. पण आता कार्तिकनं एका चॅट शो मध्ये यामागचं कारण समजावून सांगताना चाहत्यांची आणि धोनीची सुद्धा माफी मागितली आहे. भाई लोग बडा गलती हो गया, माझ्याकडनं मोठी चूक झाली, खरंच ही खूप मोठी चूक होती. तो एपिसोड आल्यानंतर याची मला जाणीव झाली. ही प्लेइंग इलेव्हन निवडत असताना अनेक गोष्टी आजूबाजूला घडत होत्या, असं त्यानं यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे जावेद अख्तर यांच्या पहिल्या पत्नीनं केलेल्या खुलाशाबाबतची. लोकप्रिय गीतकार आणि लेखक जावेद अख्तर यांनी अनेक उत्तमोत्तम कामं केली आहेत. मात्र त्यांचं वैयक्तिक आयुष्य सुद्धा तितकंच चर्चेत राहिलेलं आहे. जावेद यांनी एकोणीसशे बहात्तर साली हनी इराणी यांच्याशी लग्न केलं होतं. मात्र लग्नाच्या बारा वर्षांनंतर त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली घटस्फोट घेतला. त्यानंतर त्यांनी अभिनेत्री शबाना आझमी यांच्याशी दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली. पण त्यामुळं हनी इराणी दुखावल्या गेल्या होत्या. तर शबाना यांच्यामुळेच अख्तर इराणी यांचा घटस्फोट झाल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. त्यामुळे शबाना यांच्यावर होम ब्रेकरचा टॅग लागला होता. पण आता नुकत्याच प्रदर्शित झालेल्या अँग्री यंग मॅन या डॉक्युमेंटरी सिरीजमध्ये हे तिघंही पहिल्यांदा एकत्र झळकले आहेत. यात हनी इराणी यांनी त्यांच्या अपयशी लग्नाबद्दल आपलं मत व्यक्त केलंय. घटस्फोटाला त्यांनी स्वतःलाच जास्त जबाबदार धरलंय. तर जावेद आणि शबाना खूप चांगले आहेत, शबानामुळं आमचा संसार तुटला असं मी म्हणणार नाही, असंही इराणी यांनी म्हटलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.